कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील वाडीलिंबू-वाघ्रट ग्रामपंचायतीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या ग्रामपंचायतमध्ये तब्बल दोन दशकांपासून सुरू असलेल्या दारूच्या त्रासाला आता पूर्णपणे विराम मिळाला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी गावातील तीनशे आठ महिला एकत्र आल्या आणि त्यांनी सर्वांच्या मतानं दारूबंदीचा ऐतिहासिक प्रस्ताव मंजूर केला. अनेक वर्षांपासून ज्या माता भगिनींना आपल्या व्यसनी मुलांमुळे आणि पतीमुळे त्रास सहन करावा लागत होता, त्यांच्यासाठी हा एक मोठा दिलासा आहे. ज्या कुटुंबाचे संसार दारूमुळे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होते, त्यांना आता नव्यानं सुरुवात करण्याची संधी मिळणार आहे. महिलांच्या या धैर्याचे आणि एकजुटीचे कौतुक करण्यासाठी तहसीलदार आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी स्वतः गावात उपस्थित होते. या निर्णयामुळे गावात सकारात्मक बदल घडून येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
अ, आज स्वातंत्र्य दिना दिनाच्या निमित्ताने या वाघरट गा वाडीलिंबू गावातून दारूबंदीचा विषय जो हाताळण्यात आला आणि तो शंभर टक्के महिलांनी दारू बंद व्हावी यासाठी अ, प्रयत्न केला आणि तो यशस्वीरित्या पार के केलेला आहे.
आवाज आवाज.
वाडीलिंबू-वाघ्रट गावामध्ये दारूबंदी झालेली आहे. तहसीलदारांच्या आणि व- निरीक्षक साहेबांच्या, पोलीस निरीक्षक साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा दारूबंदीचा विषय शंभर टक्के यशस्वीरित्या बंद करण्यात आलेला आहे. आणि मला आशा आहे वाघरट वाडीलिंबूतील अ, सर्व तरुण आणि अ, इकडच्या नागरिकांना त्याचा सु- अ, नक्कीच फायदा होईल आणि येणारी पिढी त्यासाठी अ, धन्यवाद देईल.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे आणि स्वतंत्र भारताला दारू दारूमुळे मुळे लागलेली एक कीड होती आणि आज अ, जिल्हाधिकारी रत्नागिरी, अ, आपले लांजाचे लाडके आमदार किरण भैया सामंत, लांजामधले सुपुत्र सुदाम कामत कार्यकर्ते इथले आणि ग्रामपंचायतीतील इतर सर्व अ, कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांतून आज अ, हा सब- ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेसाठी टोटल पाचशे शहाऐंशी महिला मतदारांपैकी तीनशे आठ महिला मतदार उपस्थित राहिले आणि अ, अभिमानाने सांगायची गोष्ट अशी की शंभर टक्के महिला मतदार अ, महिलांनी दारूबंदीच्या साठी अ, अ, मतदान केलेले आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये हा कार्यक्रम आज अ, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पूर्ण झाला. तर मला हे लांजामधील ही अभिमानाची गोष्ट वाटते.